अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गट विकास अधिकारी यांचे अधिकारी कर्मचारी यांना नियमांचे उल्लंघन न करण्याचे पत्र, अन्यथा कारवाईचा इशारा. राहुल पाटील यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने काढले विविध विभागांना पत्र. या विभागांना काढले पत्र: उप अभियंता बांधकाम व ग्रामीण पाणीपुरवठा, तालुका आरोग्य अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास प्रकल्प विभाग, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व, विस्तार अधिकारी सर्व, सर्व अधिकारी आणि कर्मचारी. प्रत्यक्ष कारवाईची गरज. गटविकास अधिकारी यांनी कारवाईचे पत्र काढले असले तरी अनेक अधिकारी कर्मचारी आजही नियमांचं उल्लंघन करताना दिसून येत आहेत. त्यामुळे केवळ पत्र काढण्याचा सोपस्कार न करता कार्यालयांना अचानकपणे प्रत्यक्ष भेटी देऊन नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची गरज आहे. तसेच जनतेनेही नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी यासाठी तक्रार नोंदवहीत तारीख व वेळेसह आपला अभिप्राय लिहायला हवा, कारवाईचा आवाजही उठवायला हवा. शासनाने जनतेच्या सोयीसाठी व हितासाठी विविध प्रशासकीय पदे निर्माण करून या पदावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. शासनाकडून दिले जाणारे गलेलठ्ठ वेतन आणि विविध सोयी सुविधांचा पुरेपूर लाभ कर्मचारी घेत आहेत. मात्र शासकीय कामकाजा दिवशी सकाळी पावणे दहा ते सायंकाळी सव्वा सहा या कामकाजाच्या वेळेत अनेक कर्मचारी कर्तव्यात कसूर करत कार्यालयीन ठिकाणी हजर राहत नसल्याचे सातत्याने दिसून येतं. कर्मचाऱ्यांसाठी दुपारी एक ते दोन या वेळेमधील जास्तीत जास्त अर्ध्या तासाची भोजनाची सुट्टी अंतर्भूत असताना भोजनासाठीची अर्ध्या तासाची वेळ देखील धाब्यावर बसवली जात आहे. अधिकारी कर्मचारी सोयीनुसार कार्यालयात येतात व कार्यालयातून निघून जात असल्याचं कर्मचाऱ्यांसाठी शासनाने ठरवलेली सकाळी पावणे दहा व सव्वा सहा ही सकाळची कामकाजाची वेळ केवळ कागदावरच राहिली आहे. लग्न समारंभ, यात्रा, जत्रा, राजकीय क्षेत्रातील व अन्य मान्यवर मंडळींचा वाढदिवस कार्यक्रम, शासकीय कर्मचारी यांचे सेवा निवृत्तीनिमित्त होणारे सत्कार कार्यक्रम आदी कार्यक्रमांना अनेक शासकीय कर्मचारी शासकीय कामकाजा दिवशी आणि कामकाजाच्या वेळी आपल्या नियोजित कामकाजाच्या ठिकाणी अनधिकृतपणे गैरहजर राहून नियमांचं उल्लंघन करत तथा कर्तव्यात कसूर करत वर नमूद विविध कार्यक्रमांना उपस्थित राहतात. वेळोवेळी असेही दिसून येते. शासनाने जनतेच्या सोयीसाठी व हितासाठी विविध प्रशासकीय पदे निर्माण करून या पदावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. शासनाकडून दिले जाणारे गलेलठ्ठ वेतन आणि विविध सोयी सवलतीचा पुरेपूर लाभ कर्मचारी घेतात. मात्र कर्तव्याचा विसर जर कर्मचाऱ्यांना पडत असेल तर ही शासकीय आणि जनतेची मोठी फसवणूक आहे.
त्यामुळे याबाबत कोणाची तरी तक्रारीची वाट न पाहता आपल्या अधिकाराचा वापर करत नियमांचं उल्लंघन तथा कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यावर वेळोवेळी योग्य ती कारवाई करावी अशी त्यांनी यावेळी मागणी केली. तसेच शासन जनतेच्या हिताच्या दृष्टीने गतिमान आणि लोकविमुक्त प्रशासन यासारखे रा उपक्रम राबवत असताना शासकीय कामकाजा दिवशी सकाळी पावणे दहा ते सायंकाळी सव्वा सहा या कामकाजाच्या वेळेत अनेक कर्मचारी नियमांचं उल्लंघन तथा कर्तव्यात कसूर करत कार्यालयीन ठिकाणी हजर राहत नसल्याने सातत्याने दिसून येतं. याबाबत यदाकदाचित कोणी हकललेच तर वेळ मारून नेणारी उत्तरेही दिली जातात. कर्मचाऱ्यांना कार्यालयाच्या कामकाजाव्यतिरिक्त अन्य तत्सम कामे असतात याची कल्पना आम्हाला आहे, पण अशी कोणतीही कामे नसताना कर्मचारी कर्तव्यात कसूर करताना दिसतात, ही अतिशय गंभीर बाब आहे. शासनाने पाच दिवसाचा आठवडा केला असताना देखील सर्व नियम धाब्यावर बसवून कर्तव्यात कसूर करत कर्मचारी कामकाजाच्या दिवशी आपल्या सोयीनुसार कार्यालयाच्या वेळेत येतात आणि का कार्यालयातून निघून जातात. तर कर्मचाऱ्यांसाठी दुपारी एक ते दोन या वेळेमधील जास्तीत जास्त अर्ध्या तासाची भोजनाची सुट्टी अंतर्भूत असताना भोजनासाठीच्या अर्धा तासाचा वेळ धाब्यावर बसवले जाते. याबाबतही काही महिन्यापूर्वी देखील पत्रातून आपल्या या प्रश्नाकडे लक्ष वेधलं आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.